बातम्यांचा सविस्तर आढावा घेऊया. वैष्णवी हगवणे प्रकरणातील आरोपी निलेश चव्हाण आठवडाभरापासून फरार आहे. फरार असलेल्या निलेश चव्हाणच्या शोधासाठी पिंपरी चिंचवड पोलिसांची चार पथकं तर पुणे पोलिसांची तीन पथकं राज्यात आणि देशातील इतर भागात शोध घेत आहेत. त्याचबरोबर त्याचं लोकेशन मिळवण्यासाठी टेक्निकल एक्सपर्टचीही मदत घेतली जाते. निलेश चव्हाणला वैष्णवी हगवणेला आत्महत्येला प्रवृत्त केल्याबद्दल हगवणे कुटुंबासह पिंपरी चिंचवडच्या बावधन पोलिसांनी सह आरोपी केलं, तर पुणे पोलिसांच्या वारजे पोलिसांनी त्याला वैष्णवीच्या बाळाची हेळसांड केल्याबद्दल त्याच्यावर गुन्हा दाखल केला. निलेश चव्हाण हा वैष्णवीची नणंद करिश्मा हगवणेचा मित्र आहे. त्याच्या विरोधात त्याच्या बायकोनं दोन हजार बावीसला छळवणुकीची तक्रार केली होती. स्वतःच्या पत्नीचे स्पाय कॅमेरांना आक्षेपार्ह व्हिडिओ शूट केल्याबद्दल पत्नीनं त्याच्याविरुद्ध तक्रार दाखल केली होती. त्यामुळे फरार आरोपी निलेश चव्हाणला कोण वाचवतंय असा सवाल उपस्थित होतोय. अपडेट जाणून घेऊयात. मंदार गोंजारी आपल्यासोबत आहे. मंदार, खरं तर त्याच्या शोधासाठी सध्या पथकं तैनात आहेत, परंतु या सगळ्या पार्श्वभूमीवर आता प्रश्न उपस्थित होतोय की निलेश चव्हाणला कोणी वाचवत आहे का, कोणी पाठीशी घालतंय का, या अनुषंगानं काय नेमके अपडेट मिळत आहेत?
निलेश चव्हाणवरती गुन्हा दाखल झाल्यानंतर तो गायब झालाय. मागील सहा दिवसांपासून पिंपरी चिंचवड पोलीस, पिंपरी चिंचवड पोलिसांची गुन्हे शाखा त्याचा शोध घेते आहे. दुसरीकडे वारजे पोलीस स्टेशन जे पुणे पोलीस आयुक्तालयाच्या अंतर्गत येतं तिथे देखील त्याच्यावरती बाळाची हेळसांड केल्याचा गुन्हा दाखल झाला आहे आणि त्यामुळं पुणे पोलीस देखील त्याचा शोध घेत आहेत. हा शोध दोन प्रकारे घेतला जातो आहे. अ, राज्यातल्या वेगवेगळ्या ठिकाणी होतो आहे, राज्याच्या बाहेर तो पळू पळून गेल्याची शक्यता आहे तिथे होतो आहे, परदेशात तो पळून जाऊ नये यासाठी लुकआऊट नोटीस देखील अ, जाही-, जारी करण्यात आलेली आहे. आणि दुसरा प्रकार आहे तो म्हणजे टेक्निकल एक्सपर्टच्या सहाय्याने त्याचा शोध घेतला जातो आहे. त्याचं लोकेशन आढळतंय का या, यासाठी पोलीस प्रयत्न करतायत. या निलेश चव्हाणवरती जसं की आपण सांगतो या आधी देखील गुन्हा दाखल आहे. दोन हजार बावीसला त्याच्या स्वतःच्या बायकोनी त्याच्या विरोधामध्ये तक्रार दिलेली आहे आणि त्यामध्ये त्या बायकोचे आक्षेपार्ह व्हिडिओ त्यांनी तयार केल्याची ही तक्रार आहे. मात्र फक्त बायकोचेच आक्षेपार्ह व्हिडिओ त्यांनी तयार केले होते असं नाही, तर आणखीही काही महिलांचे आक्षेपार्ह व्हिडिओ त्याच्या बायकोला त्याच्या लॅपटॉपमध्ये आढळले आहेत. आता या महिला कोण, त्या-, त्यांचा आणि निलेश चव्हाणचा संबंध काय, हा देखील एक तपासाचा विषय असणार आहे. त्यासाठी निलेश चव्हाण सापडणं आवश्यक आहे. सहा दिवस उलटलेले आहेत तो गायब झाल्यापासून. मात्र पिंपरी चिंचवड पोलीस असतील किंवा पुणे पोलीस असतील अद्याप त्याला शोधण्यामध्ये यशस्वी ठरलेले नाहीत. हा निलेश चव्हाण या दोन गुन्ह्यांमध्ये तर आहेच, त्याचबरोबर हगवणे कुटुंबाला एका अर्थाने ड्राईव्ह करण्यामध्ये, हगवणे कुटुंबाच्या निर्णय प्रक्रियेमध्ये देखील या निलेश चव्हाणचा महत्त्वाचा सह-, सहभाग राहिलाय. म्हणूनच त्याला, अ, वैष्णवी चव्हाणला, वैष्णवी हगवणेला आत्महत्येला प्रवृत्त केल्याच्या गुन्ह्यामध्ये सह आरोपी करण्यात आलाय. मात्र त्याला लवकरात लवकर पकडणं आवश्यक आहे. पोलीस त्यासाठी प्रयत्न करतायत. दीपक.
नक्कीच मंदार, पुढे नेमकं काय होतंय पाहणं महत्त्वाचं असेल. तुर्तास धन्यवाद दिलेल्या सगळ्या सविस्तर माहितीबद्दल. आणि आता एक महत्त्वाची